नमस्कार मी भगवान वानखेडे आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल पंढरपूर लाईव्ह ज्या निर्णयाची विठ्ठल परिवाराला प्रतीक्षा होती कार्यकर्त्यांना ज्या निर्णयाची अपेक्षा होती तो निर्णय आज विठ्ठल परिवारानं घेतला आहे पंढरपूर नगर परिषद निवडणूक असो अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो या सर्व निवडणुकांसाठी विठ्ठल परिवारातील सर्व नेते मंडळी आता एकवटलेत मी आत्ता स्वर्गीय भारत भालके यांच्या बंगल्यासमोर आहे या ठिकाणी युवा नेते भगीरथ दादा भालके उपस्थित आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या विठ्ठल परिवाराच्या एकत्र येण्यामागं नेमकी त्यांची भूमिका काय आहे आणि नेमकं कशा पद्धतीनं या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला ते सामोरे जाणार आहेत ते विठ्ठल परिवारा जर एकत्र आलं तर ती ताकद ही वेगळी असणार आहे असं बऱ्याच ज्येष्ठ तुमच्या विठ्ठल परिवारातल्या लोकांचं आणि मागील अनेक निवडणुका असं झालं की विठ्ठल परिवार दुबळल्यामुळं विठ्ठल परिवाराचं नुकसान आहे परंतु यावेळेस मात्र सर्वांनीच एक दिलाने एकत्र यायचं ठरवलंय या संदर्भात आज ग्रँड हॉटेलमध्ये काही नेते मंडळींची ठरवत आहे मी पण कार्यकर्त्यांशी चर्चा करताय वेळेस चित्र कसं असणार आहे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी जाहीर झाली आहे त्याचबरोबर आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ग्रामपंचायतच्या निवडणुका निविठ्ठल परिवाराच्या सर्व नेते मंडळीच्या असतील किंवा या का का परिवारात काम करणाऱ्या असंख्य अशा तरुण सहकारी असतील वडीलधारी ज्येष्ठांचं हेच म्हणणं होतं की आपापसातले आप मतभेद जर झाले तर त्याचा फायदा पुढची मंडळी गेल्या अनेक वर्षापासून घेत आहेत परिवारानं नगरपालिकेच्या निवडणुकीला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला एकत्रित आलं पाहिजे आणि हे जाहीर झाल्यापासून सगळ्यांच्या आग्रहाखातील सगळे नेते मंडळी गेल्या अनेक दिवसापासून आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहोत आणि आज तसं त्यांनी सर्वांमते एकत्रित येण्याबाबतीत सगळ्यांनी सहमती दर्शवलेली आहे त्यामुळे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात असेल जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत काम करणाऱ्या सहकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी सगळ्यांनी एक दिलानं एकजुटीनं राहण्याचा निर्णय आज त्या ठिकाणी झालेला आहे पण तो निर्णय घेत असताना किंवा त्याला अंतिम स्वरूप देत असताना आम्हाला भारतनानांची त्या ठिकाणी शिकवण होती की कोणताही निर्णय घेत असताना ठरवत असताना आपल्यासोबत काम करणाऱ्या अस त्या ठिकाणी वडीलधाऱ्यांना ज्येष्ठांना तरुण कार्यकर्त्यांना माता भगिनी किंवा महिला त्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच पुढचा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा त्यासाठी आज पंढरपूरला जोडलेली बावीस गावं आणि मूळ मतदारसंघाला जोडलेली ती गावं आणि उद्या माड्याला आणि मु सांगोल्याला जोडलेली गावं बोलवून त्याचबरोबर पंढरपूर शहरातली उमेदवार इच्छुक उमेदवार वगळून जे ज्येष्ठ आहेत जे, जे प्रमुख आहेत वडीलधारी आहेत त्यांना त्या ठिकाणी चर्चा करून हा अंतिम निर्णय घेण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे त्या संदर्भात आज ग्रामीण भागाची मिटिंग आज एक संपन्न झाली उद्याही त्या ठिकाणी पार पडणार आहे आणि एकत्रित येऊन नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीवरती एक दिलानं काम करायचं ही आमची भूमिका ठरलेली सर्वात चर्चेचा विषय हे सगळे नेते मंडळी प्रमुख एकत्रित आल्यानंतर ते, आल्यान ते बसून जो त्या ठिकाणी कारण इच्छुक उमेदवारांच्या आणखी मुलाखती एकत्रित त्या ठिकाणी झालेल्या नाहीत नगराध्यक्षपद अधिक छत्तीस उमेदवारांच्या मुलाखती एकत्रित आल्यानंतर इच्छुकांच्या झाल्यानंतर जे हे सगळे नेते मंडळी प्रमुख जे ठरवतील जो त्या ठिकाणी निर्णय घेतील तो निर्णय जनतेच्या लोकांच्या मनाचा जनतेचा कानोसा घेऊनच त्या ठिकाणी ते ठरवतील आणि तो जे ठरवतील ते आम्हा सगळ्यांना पाटील यांची भूमिका नाही सोबत आहेत परिवारातले सगळ्यांचे त्या ठिकाणी सोबत आहेत आणि ते सगळे एकत्रित बसून याबाबतीत निर्णय म्हणजे त्यांची होतं काय आणि ते घेतील सगळेच आमदार अभिजित अबा पाटील असतील गणेशदादा असतील युवराज दादा असतील चर्मन कल्याणराव काळेसाहेब असतील वसंत नाना देशमुख असतील दिलीप बाप्पू असतील अनिलदादा सावंत असतील आणि विविध पक्षांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी त्या ठिकाणी ही एकत्रित येऊन त्यांची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट आहे कार्यकर्त्यांच्या का इच्छे इच्छेखात हे येणाऱ्या निवडणुकीला सगळ्या त्यांनी जे सांगतील त्यांनी जे हे करतील त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेणार आहे आणि कार्यकर्त्यांनी देखील आता आज जी मिटिंग झाली त्यात सांगितलं की पंढरपूरच्या सा नगराध्यक्षपदाचा पदाचा परिवार आणि परिवारातले सगळे नेते मंडळी जो उमेदवार उमेदवारी छत्तीस जे नगरसेवक पदाचे उमेदवार देतील भले आमचा ग्रामीण भागाचा शहरी भागाशी मतदानाशीही संबंध नसला तरी जे जे आम्हाला जबाबदारी देईल ते आम्ही उमेदवार या नात्यानं त्या त्या भागात जाऊन काम करू आणि ती तीच भूमिका सगळ्या ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या शहरी भागातले तर प्रमुख पदाधिकारी तिथं असणारच आहेत पण ग्रामीण भागातले देखील त्या उमेदवारांच्यासाठी मत मागण्यासाठी आशीर्वाद मागण्यासाठी त्या त्या भागात येतील सगळे एकत्रित येऊन त्याबाबत निर्णय घेतील पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन आघाडीवर लढवायचं काय करायचं त्या बाबतीत अंतिम एक, एक दोन दिवसामध्ये तो विशेष पूर्ण होईल